राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून सोलापूर बाजार समितीत कांद्याला तब्बल 2600 रुपयाचा भाव मिळतोय. जून महिन्यात कांद्याची आवक घटणार असं व्यापारी वर्गाकडून त्या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. सोलापूरसोबत त्या ठिकाणी लासलगाव असेल, विंचूर असेल, येवला असेल, नाशिक असेल, संगमनेर असेल, घोडेगाव असेल, मंचर असेल, आळेफाटा असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेत कांद्याला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. 12 जून रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा 2600 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 540 रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतोय 2476 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे कोल्हापूर. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे 2883 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय इथं 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 2100 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती शेतकरी मित्र होती आहे त्या ठिकाणी मुंबई. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे 8176 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 1000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे 13,407 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 100 रुपये आणि सर्वात जास्त दर भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये 2600 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे पुणे. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे 7561 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे कळवण नाशिक. आवक झाली बघा 8200 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला कळवण बाजार समिती 2401 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. आवक झाली बघा 1680 क्विंटल. कालच्यापेक्षा दर इथं जास्त आहे, तर जास्तीत जास्त दर भेटतो त्या ठिकाणी 1800 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती त्या ठिकाणी आहे येवला. आवक झाली बघा 6000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय येवला बाजार समितीत कांद्याला 1741 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी मनमाड. आवक झाली बघा 1800 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1801 रुपया प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती देवळा. विक्रमी आवक या ठिकाणी 7360 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 1900 रुपये प्रति क्विंटल.